Kolhapur स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं ट्रायथलॉन डुएथलॉन स्पर्धा आज राजाराम तलाव इथं संपन्न झाल्या. आज सकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते फ्लॅग दाखवून स्पर्धा सुरू झाल्या. या स्पर्धेत देश विदेशातील 500 नामांकित स्पर्धकांनी सहभागी होऊन आपल्या कौशल्याचं उत्तम सादरीकरण करत कोल्हापूरकरांची मनं जिंकली. Kolhapur स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं आज कोल्हापुरातील राजाराम तलाव इथं लोहपुरुष नावाची ट्रायथलॉन आणि डुएथलॉन स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते आणि उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, Kolhapur स्पोर्ट्स क्लबचे चेतन चव्हाण, रगेडियनचे Ironman Akash Korgaonkar, doctor Vijay Kulkarni, doctor Pradeep Patil, Ashish Tambake, SR Patil, Gorakh Mali, Aditya Shinde, Mahesh Shelke, Rahul Mane यांच्या उपस्थितीत झाला. आरोग्यासाठी स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग महत्त्वाचं असून सर्वांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. स्प्रिंट डुएथलॉन स्पर्धेतही येडगे यांनी सहभाग घेतला. देश विदेशातून 500पेक्षा अधिक स्पर्धक यात सहभागी झाले होते. Kolhapur स्पोर्ट्स क्लब आणि रगेडियनच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन झालं. 2 किलोमीटर पोहणे, 90 किलोमीटर सायकलिंग आणि 21 किलोमीटर रनिंग अशा 3 प्रकारात या स्पर्धा पार पडल्या. ट्रायथलॉनमध्ये स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग या स्पर्धांचा समावेश होता, तर डुएथलॉनमध्ये सायकलिंग आणि रनिंग स्पर्धा झाल्या. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मेडल आणि प्रशस्तीपत्रकं देण्यात आली. विविध वयोगटामध्ये झालेल्या या स्पर्धेत आपल्या उत्तम कौशल्याचं सादरीकरण करत स्पर्धकांनी उपस्थितांची मनं जिंकली.